नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई तालुक्यातील धोम बलकवडी धरण आणि जांभळी बंधारा परिसरातील गावांमधील नागरिकांसाठी शनिवार दिनांक 28 फेब्रुवारी 2026 रोजी नरसिंह हायस्कूल धोम येथे भव्य मेगा कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असणारे मूलभूत सुविधा, शासकीय योजनांचे लाभ आणि वैयक्तिक तक्रारी यावर थेट तोडगा काढण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. सातारा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, Yashwantrao Chavan School of Social Work, Kaleshwari Charitable Trust, Renawale Janseva Foundation तसेच पंचायत समिती सदस्य वर्षा जगताप यांच्या पुढाकारातून या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनातील सुमारे 40 ते 45 विविध विभागांचे स्टॉल्स एकाच छताखाली उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे नागरिकांना रस्ते, पाणी, वीज, महसूल, आरोग्य, शिक्षण, सामाजिक न्याय आदी विषयांवरील प्रश्न थेट संबंधित अधिकाऱ्यांसमोर मांडता येणार आहेत. आणि विशेष म्हणजे या शिबिरात सादर होणाऱ्या अर्जांवर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून कायदेशीर आणि प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा केला जाणार आहे. विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती देण्यात येणार असून पात्र विद्यार्थ्यांना जागेवरच मार्गदर्शन केले जाणार आहे. या महाशिबिराच्या पूर्वतयारीसाठी धोम वरखडवाडी येथे विशेष बैठका घेण्यात आल्या. सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, विकास सेवा सोसायटीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांनी एकजुटीने या शिबिराच्या यशासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. आपल्या भागातील समस्यांचे कायमस्वरूपी निराकरण करण्याची ही सुवर्ण संधी आहे. प्रत्येक ग्रामस्थ, बचत गट आणि लोकप्रतिनिधींनी यात सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहन वर्षा जगताप यांनी केले आहे. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.